तो ड्रायव्हर पण खालती उतरतो ना? ड्रायव्हर पळून जातो ना?
तिकडून जातात पळत.
तर आज या ठिकाणी जो काही भीषण असा अपघात घडलेला आहे, तर काय नेमका तो घटनाक्रम होता आणि आपण पाहिलं तर जड वाहनांना बंदी आहे, तर त्या GR बद्दल काय सांगाल?
मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज साधारणतः सकाळी 11:15च्या सुमारास एक भीषण असा अपघात झाला, ज्यामध्ये ट्रक खाली एका 25 वर्षीय महिलेचा चिरडून मृत्यू झालेला आहे आणि त्यासोबत असणारे गृहस्थही जखमी झालेले आहेत, त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. या अनुषंगानं आम्ही घटनास्थळी आमचे ACP, त्याचबरोबर येथील सिनियर PI, ट्रॅफिकचे अंमलदार यांच्यासह घटनास्थळी भेट दिलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त, त्याचबरोबर अपर पोलीस आयुक्त यांनीही या घटनेबाबत सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. या अनुषंगानं तातडीनं लागलीच आम्ही ट्रक ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर ट्रकचे जे ड्रायव्हर आहेत त्यालाही ताब्यात घेतलेला असून तो काही मद्यप्राशन वगैरे केलेला आहे का या अनुषंगानं त्याची वैद्यकीय तपासणी करत आहोत. यामध्ये अधिक चौकशी करून जर यास ट्रक मालकही जबाबदार असेल तर त्याला सुद्धा निश्चितपणे आरोपी केलं जाईल. ट्रक चालकावरती आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत आहोत. त्याचबरोबर आपण विचारल्याप्रमाणे या ठिकाणी जड वाहनांच्या दिवसा प्रवेशाच्या अनुषंगानं नोटिफिकेशनच्या बाबतही आम्ही अधिक चौकशी करून त्याबाबत योग्य ती कारवाई करत आहोत.
तर या घटनेमध्ये ट्रकचा ब्रेक फेल असल्याची देखील माहिती समोर आलेली, किती तथ्य आहे त्यात?
त्याबाबत आता अपघातग्रस्त ट्रक पोलीस स्टेशनला घेऊन गेलेलो आहोत. ताबडतोब RTO inspector यांना बोलावून त्याची तांत्रिक तपासणी सुद्धा करण्यात येईल आणि त्यानुसार त्यामध्ये कलमवाढ करण्यात येईल.
खरं तर मुख्य असा हा चौक आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर वाहतुकीचं नियोजन असेल, जड वाहनांना बंदी असेल, कशाही पद्धतीचं नियोजन इथं पाहायला मिळत नाही. स्थानिकांकडून वारंवार याबद्दलच्या तक्रारी करण्यात येत, कुठल्याही पद्धतीची दखल घेण्यात येत नाही.
बरोबर आहे आपलं. या अनुषंगानं आम्ही आता सविस्तर या ठिकाणी नियोजन करणार आहोत, जेणेकरून जड वाहतूक बंद राहील, नागरिकांना त्रास होणार नाही आणि कायमस्वरूपी या चौकामध्ये वाहतूक शाखेचे अंमलदार अधिकारी उपस्थित राहतील, याबाबत आम्ही योग्य ते नियोजन करणार आहोत.
वाहतूक पोलिसांचं या ठिकाणी लक्ष नाही, ते देखील ड्युटीवर असताना आपण पाहतो की सोसायट्यांमधील आवारामध्ये ते बसलेले पाहायला मिळतात. किती तथ्य यामध्ये, तुम्हाला काय वाटतं?
आजच्या घटनेच्या अनुषंगानं जर कोणी अंमलदार आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी अनुपस्थित असतील किंवा काही चूक घडली असेल तर त्याबद्दल आम्ही सविस्तर चौकशी करून दोषी अंमलदारांनाही आम्ही कारवाई करणार आहोत.
तुम्ही त्यांचे जे नातेवाईक, मृत महिलेचे जे नातेवाईक त्यांना देखील भेटलेला आहात, त्यांची काय परिस्थिती आहे?
मृत महिलेच्या कुटुंबियातील नातेवाईकांना आम्ही भेटलेलो आहोत. हॉस्पिटलला जाऊनही आम्ही त्यांच्या तब्येतीबाबत विचारपूस केलेली आहे. जे जखमी आहेत त्यांची तब्येत स्टेबल आहे आणि मृतांच्या नातेवाईकांनाही आम्ही याबाबत सविस्तर खोल चौकशी करून ड्रायव्हरला अटक केल्याबाबत माहिती दिलेली आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न, या चौकामध्येच मागील वर्षी देखील असाच अपघात झाला होता, वर्ष होऊन देखील कुठल्याही पद्धतीची दखल घेण्यात आलेली नाही.
याबाबत काही कमी राहिलेले आहेत, तर त्यामध्ये आम्ही आता दुरुस्ती करून या ठिकाणी पुन्हा अशा घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याबाबत योग्य ती खबरदारी घेणार आहोत.